258 माण खटाव विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने आमदार जयकुमार गोरे यांची पदयात्रा, दहिवडी शहरामधून पदयात्रा.
शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी आमदार जयकुमार गोरे भाऊंना कमळासमोरील बटण दाबून प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा.
माण खटावचे भाग्य विधाते, दुष्काळ संपवून शेतीसाठी मुबलक पाणी उपलब्ध करून देणारे जलनायक म्हणजे आमदार जयकुमार गोरे भाऊ. आपल्या तरुण तडफदार बहुआयामी नेतृत्वातून सामान्य जनतेचे प्रश्न सोडवणारे दुबळ्यांचे कैवारी म्हणजेच जया भाऊ. माणखटावच्या भगिनी आणि युवकांच्या विकासाचे ध्येय उराशी बाळगणारे कार्यसम्राट म्हणजे जया भाऊ यांना कमळाच्या चित्रासमोरील बटण दाबून प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा.
गणपती बाप्पा.
देशात नरेंद्र भाऊ, राज्यात देवा भाऊ आणि माण खटावात फक्त जया भाऊ.
माणखटावमध्ये जलक्रांती झाली, आता औद्योगिक क्रांती आणि शैक्षणिक क्रांतीचा निर्णय घेणारे द्रष्टा नेता म्हणजेच आपले जयाभाऊ. माणखटावचा बुलंद आवाज, दिलेला शब्द पाळणारे आणि पाहिलेले स्वप्न सत्यात उतरवणारे युवा विचारवंत जयकुमार गोरे भाऊ यांना कमळ या चित्रासमोरील बटन दाबून प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा. ध्यानात ठेवा कमळ, मनात ठेवा कमळ आणि सर्वांना सांगा फक्त कमळ.
दिलेला शब्द पूर्ण करणारा नेता म्हणजे जयकुमार भगवानराव गोरे आपली विधानसभेची निवडणूक लढवित आहे. दुष्काळी भागाला स्वप्न दाखवलं, उरमोडीचं पाणी 97 गावांना दिलं. जयकटापूरच्या पाणी योजनेतून कृष्णामाईचं पाणी माणगंगेत आणलं. उत्तर माणच्या पाणी योजनेसाठी पाणी आरक्षित केलं.
आमदार
योजनेचं काम चालू करून माणिक कुरवाडच्या 42 गावांचा पाणी प्रश्न तडीस नेला आणि
बांधल्या माणुसकीच्या भिंती. बाळनंदनवन केले, तरुण शेतकरी सक्षम केले, रस्ते वीज आरोग्यासाठी कोट्यवधीचे निधी आणले. जय हो पुन्हा पुन्हा, जय भाऊ पुन्हा पुन्हा, जय हो पुन्हा पुन्हा, जय भाऊ पुन्हा.
पाळणारे आणि पाहिलेले स्वप्न सत्यात.
घडवणारे युवा विचारवंत जयकुमार गोरे भाऊ यांना कमळ या चित्रासमोरील बटन दाबून प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा. ध्यानात ठेवा कमळ, मनात ठेवा कमळ.
आज आपल्या दहिवडी शहरातल्या माझ्या सगळ्या सहकारी बांधवांनी, माझ्या सगळ्या बहिणींनी, सगळ्या युवक बांधवांनी मिळून आज दहिवडी शहरामध्ये भव्य अशी रॅली काढली. दहिवडी शहरातल्या नागरिकांना 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी माझ्यासाठी आपण सगळ्यांनी आशीर्वाद मागितले. मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आज दहिवडीतली या रॅलीला असणारी उपस्थिती, एवढ्या प्रचंड संख्येनं आपण या रॅलीमध्ये सहभागी झाला, आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आपलं प्रेम, आपली मेहनत आणि आपण लोकांच्यासाठी केलेलं काम हे येणाऱ्या 20 तारखेला कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून लोक त्याचं मूल्यमापन करतील.
मला विश्वास आहे 20 तारखेला आपण कमळाच्या पुढचं बटन दाबून घ्या. लोकांच्याकडून आपण प्रमुख लोक आहोत, आपण प्रमुख कार्यकर्ते आहे. तुमच्या सगळ्यांच्या भरोशावर या दहिवडी शहराची निवडणूक आता मी सोडतोय. आजपासून किंबहुना आपण गेल्या अनेक दिवसापासून या निवडणुकीमध्ये प्रचंड मेहनत घेतली, प्रचंड कष्ट घेतलंय. माझी भूमिका, आपल्या सगळ्यांची भूमिका, पक्षाची भूमिका आपण लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. आता हे काम केल्यानंतर आता 2 दिवस राहिलेले आहेत. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, 5 वाजता प्रचार संपतो आणि एक दिवस या निवडणुकीतला सगळ्यात महत्वाचा दिवस आणि या सगळ्या मेहनतीचं श्रेय घेण्यासाठी 20 तारीख हा त्याच्यापेक्षा महत्वाचा दिवस. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आता आपण पुन्हा एकदा लोकांच्या पर्यंत जावा. हे शेवटचा दिवस आहे, आता लोकांच्या जवळ जावा, आपल्याला आपली भूमिका पुन्हा एकदा लोकांना सांगा, लोकांना विनंती करा आणि लोकांना आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी भारतीय जनता पक्षाला आणि तुमच्या सगळ्यांचा सहकारी म्हणून मला निवडणुकीमध्ये आशीर्वाद देण्यासाठी लोकांना पुन्हा एकदा विनंती करावी अशा पद्धतीची आपल्याला विनंती करतो. आणि 20 तारखेला आपण सगळ्यांनी बूथवर घराघरामध्ये काम करावं, सगळ्यांना मतदानासाठी मतकेंद्रावर आणण्याची व्यवस्था करावी आणि प्रत्येक माणूस शेवटचा माणूस संपेपर्यंत ही निवडणूक चालू असते लक्षात असू द्या. 6 वाजल्यानंतर आणि शेवटचा मतदान संपल्यानंतरच हे युद्ध, ही निवडणूक संपणार आहे, लक्षात ठेवा. कुठलंही युद्ध शेवटचा योद्धा समोरचा संपेपर्यंत आणि निवडणूक शेवटचं मत मतपेटीपर्यंत जाईपर्यंत संपत नाही, हे लक्षात ठेवा. कोण म्हणतं की निवडणूक एवढ्या फरकानं, कोण म्हणतं आमचं एवढं लीड, हवेत राहू नका. जी काय हवा करायची ती 20 तारखेनंतर. आता आपल्याला पुन्हा माझी विनंती आहे, आपण सगळी बूथ रचना केलेली आहे, सगळ्यांच्यावर जबाबदारी आहे, आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आता पुन्हा लोकांच्या मध्ये जावा, शेवटची लोकांची आता भेट घ्या आणि लोकांना सांगा 20 तारखेला आपल्या सगळ्यांना मतदान आशीर्वाद देण्यासाठी यायचंय, भारतीय जनता पक्षासाठी यायचंय, जयकुमार गोरेंच्यासाठी यायचंय, या माण खटावच्या सन्मानासाठी यायचंय, या माण खटावच्या पाण्यासाठी यायचंय, या माण खटावच्या विकासासाठी यायचंय. आपण सगळ्यांनी मतदान केंद्रावर यावं अशी विनंती करा. एवढंच आजच्या दिवशी मी सांगतो. आज माझ्या सगळ्या बहिणी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. माझे सगळे बांधव, मला अभिमान आहे दहिवडी सारख्या शहरातनं एवढ्या मोठ्या संख्येनं आपण आज मतं मागण्यासाठी रॅलीमध्ये सहभागी झालात, पण आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. असंच प्रेम, असाच आशीर्वाद आपल्या सोबत राहू द्या. जयकुमार कायम आपल्या सेवेत राहील असा शब्द देतो आणि पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो, आता मतदारापर्यंत पोहोचा. जे बाहेर असतील आणि कुठं असतील त्या सगळ्यांना बोलावून घ्या आणि मतदान केंद्रापर्यंत पोहोचवा, एवढीच विनंती करतो. आपण सगळे कष्ट घेतलं, त्यांनी मेहनत घेतली, भर उन्हामध्ये आपण सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी याच्यामध्ये सहभागी झाला रॅलीमध्ये, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि
आमदार जयकुमार गोरे भाऊंचा.
वडूज सांगा तेवढं.
आणि आपल्या सगळ्यांना माझी एक विनंती आहे, आता या निवडणुकीतली दहिवडीतली शेवटची रॅली आणि मतदारसंघातली शेवटची प्रचाराची सभा साधारण 12:30-1 वाजता वडूजमध्ये आपण नेहमी घेतो, त्या गणपती मंदिराच्या समोर आहे. मला वाटतं इथं आलेल्या सगळ्यांना शक्य असावं, ज्यांना शक्य आहे म्हणण्यापेक्षा सगळ्यांनी त्या सांगता सभेला यावं, सगळ्यांनी गणपतीचे आशीर्वाद घ्यावे आणि सगळ्यांनी मलाही आशीर्वाद द्यावे एवढंच सांगतो. आणि आग्रहाचं निमंत्रण तुम्हाला सांगता सभेसाठी देतो. धन्यवाद.
जननायक आमदार जयभाऊ गोरेंचा. महायुतीचा.